आपले माजी पदाधिकारी बापू, मोठे बापू, मधले बापू, छोटे बापू, तीन बापू, भैया, निलेश दादा, मंगेश नाना, इतर सर्व आमचे सुरेश हरणे, इतर सर्व माजी पदाधिकारी. खरं तर ते स्वतःला माजी कोणी मानत नाही, सगळे आजीच मानतात, आहे असंच मानतात. अजून त्यांचा टेन्युअर संपलाय असं त्यांनी मानलं नाही, आता ते डायरेक्ट नवीन टेन्युअर त्याला जोडून घेत आहे. तर तो ठीक आहे, आपल्या सर्वांच्या म्हणणं मांडण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित आहे. मुळात एक गोष्ट आवर्जून मी सांगू शकतो इथं की शिर्डी हे एक वेगळे शहर आहे. हे राहता, कोपरगाव किंवा इतर नगरपालिकांसारखं किंवा इतर शहरांसारखे शहर नाही. इथं हजारो लाखो साई भक्त येत असतात. इथं जर शिस्त पाळली नाही तर ह्या शहराचं वाटोळं होऊन जाईल आणि शिस्त पाळायची जबाबदारी प्रशासनावर म्हणजेच आमच्यावर आहे. जर मोकळीक जर दिली तर हे शहर ब्लॉक होऊन जाईल, लॉक होऊन जाईल, इथं चालायला सुद्धा जागा राहणार नाही. इथं मर्डर तर होतातच आहे, सगळ्यांना माहिती आहे. काल परवा पण झाला, त्याच्या अगोदर दोन झाले. मी मागच्या कागदाना मर्डरचा मागच्या दहा वर्षातल्या गुन्ह्यांची मालिका काढली, पोलीस स्टेशनकडून रिपोर्ट काढले, ते वाचून दाखवतो तुम्हाला. एकवीस मर्डर झालेले आहेत, कितीतरी बलात्काराच्या घटना झाल्या, चेन स्नॅचिंगच्या आणि चोरीच्या घटना अगणित आहे, आणि भांडण मारामाऱ्या तर ते विचारूच नका. नोंद असलेल्या बोलतो, नोंद नसलेल्या सोडून द्या. मला ह्याचा संबंध तुमच्याशी नाही जोडायचा आहे, मला याचा संबंध याच्याशी जोडायचा आहे की शिर्डीमध्ये या प्रकारच्या घटना होत असतात. प्रशासन जर अलर्ट नसेल तर या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते. त्याच्यामुळं शिस्त ह्या शहरामध्ये असणं फार आवश्यक आहे. आणि जर तसं नाही नाही केलं तर याचा अतिरेक झाल्यानंतर आपल्याच गावातले पदाधिकारी सगळे पुन्हा मला फोन करायला लागतं, साहेब खूप अतिरेक झाला, चालायला जागा राहिली नाही. माझ्या मोबाईलमध्ये माझाही सीडीआर चेक करा, माझा सीडीआर नक्की चेक करा. मला किती जणांचे फोन येतात अतिक्रमण काढा म्हणून, काढा म्हणून बरं का, ठेवा म्हणून नाही, काढा म्हणून. माझा सीडीआर तर मी डिक्लेअर करतो डायरेक्ट आता, आणि म्हणजे लोकांनाही कळल की त्या भागातले जे सगळे दुकानदार आहेत, हॉटेल व्यावसायिक आहेत, निलेश का ते असतील, साई कॉम्प्लेक्सचे असतील, साई भक्त असतील, हे लोक चालायला सुद्धा जागा नाही. या महिलांचा आणि ह्या दुकानदारांचा प्रचंड त्रास आहे. असे दिवसभर तुम्ही इथं दोनशे लोक आले म्हणून दहा हजार लोक तुमच्या तक्रार करतात, ते इथं आलेले नाहीये, त्यांचा सुद्धा विचार करावा लागेल ना. जे दहा हजार लोक तुमच्या तक्रारी करतात, आम्हाला तर सगळे सारखे आहेत. शेवटी तुम्ही दोनशे इथं आले आणि इथं बसले म्हणून लगेच तुमची बाजू घ्यायची, आणि जे लोक तुमच्या तक्रार करतात त्यांची बाजू घ्यायची नाही, असं होणार नाही. आम्हाला सगळ्यांचा विचार करावा लागतो. हे शहर सुरळीत चाललं पाहिजे. असं जसं बापू म्हटले की गुन्हेगारी किती वाढली, याचा संबंध जरी तुमच्याशी नसला तरी इनडायरेक्टली ह्या गर्दीमुळं, ह्या कंजेशनमुळं, आता तुम्हाला सांगतो, हे सगळे सगळ्यांनी एक मुद्दा मला आवडला, हे सगळे तुम्हाला शिस्त पाळा हे सांगताय, ही फार चांगली गोष्ट आहे. मला सांगा, इथं पेरूवाले बसले, तुम्ही चार नंबरच्या गेटवर आपण शिवाजी भाऊंकडून पलीकडे जातो, नेमकी मध्ये जाण्याचाच रस्ता अडव की की नाही बरं सांगा. हे खोटं असेल तर सांगा, रस्ताच अडवतो की नाही? मध्ये भक्तांना जायच्या रस्त्यातच आडवे उभे राहतात, मध्ये जायचं कसं? मनोज कुमार पथ जो आहे आपला जुना पिंपवाडी रोड, तिथं रस्त्याला आडवी लाईन उभी करता. भक्तांनी क्रॉस उभी लाईन जर केली तुम्ही अशी, आम्ही तुमच्यावर कारवाई करणार नाही. बाजार तळावर सुजयदादा ज्यावेळेस आले होते त्यावेळेस एक शिष्टमंडळ त्यांना भेटलं, ते म्हटले की एक गाडी लेट पाठवा. मी म्हटलं मी गाडीच पाठवणार नाही जर तुम्ही शिस्तीत बसले तर. पण तुम्ही नेमके आडवे उभे राहता. पेरूवाले जे आहे ते त्या चार नंबर गेटला आपण एंट्री करतो, लोकांना जाऊच देत नाही आतमध्ये, पेरू घेतलाच पाहिजे अशा पद्धतीने उभे राहतात. मनोज कुमार पतला तसंच आहे. त्या साईतुल शिवाल्यांचं जे हॉटेल आहे आपलं, त्याच्या समोरची परिस्थिती काय? तिकडून आपण त्या गणपती पॅलेसच्या रस्त्याकडून येतो, रुई रोड म्हणतो आपण त्याला, रोडवरून तिकडून येताना आडवे उभे राहतात, लोकांना पुढेच येऊ देत नाही. साई कॉम्प्लेक्सच्या तिथं काय परिस्थिती आहे, आता द्वारकामाईच्या तिथं काय परिस्थिती आहे, नाट्यगृहाच्या समोर काय परिस्थिती आहे. जर तुम्ही लोकांना चालूच देणार, अभिजित इथं आहे, बुटी सोडावाला तो सोडावाला व्यावसायिक आहे, ठीक आहे, गरीब पोरगा आहे, मी हे अभिजित साक्षीदार आहे, मी त्यांना म्हटलं त्यांना व्यवसाय करू द्या, एक साईडला शंभर टक्के व्यवसाय करू द्या, पण तो सेंटरलाच उभा राहणार, सेंटरला मध्य रोडच्या मध्यभागी उभा राहिल्याशिवाय व्यवसायच करत नाही, कसं काय चालू द्यायचं? मी किती वेळा सांगितलं, आठ ते दहा वेळा त्याची गाडी सोडली आम्ही, आणि प्रत्येक वेळेस त्याच्याकडून लिहून घेतलं की मी एक साईडला व्यवसाय करीन, एक साईडला व्यवसाय करत नाही. माझ्याकडे फोटो आहे, मी यांना पाठवले, दादाला पाठवले, पदाधिकाऱ्यांना पाठवले, तुम्ही व्यवसाय करताना रोडच्या मध्यभागी करणार असाल, मला जाणार येणार यांचा पण विचार करावा लागेल ना. शेवटी तो एक व्यवसाय की ठीक आहे, तो गरीब आहे, त्याचं कुटुंब चालतं, पण तो हजार दोन हजार लोकांना त्याचा त्रास होतो तर आम्ही त्याला उचलणार, इथून पुढे उचलणार. लक्षात घ्या, तुम्हाला आम्ही जे नियम आता जसं बापू म्हटले, भैया म्हटले, सगळे म्हटले, शिस्त लावून द्या, आम्ही शिस्त यापूर्वीही लावून दिलेली आहे, परत लावून देतो यांच्या शब्दाखातर, यांचा मान ठेवायचा म्हणून आमचे लोक तिथे येतील, तुम्हाला एक साईडला मी जागा नेमून देतो, मला तर गॅरंटी तुम्ही त्या जागेत बसणार नाही, पण यांच्या शब्दाखातर मी तुम्हाला परत एक संधी देतो, तुम्ही बसा, आम्ही उचलणारच नाही, टाइम नाही, आम्ही टाइम देणार नाही. तुम्हाला तर सांगतो, आम्हाला व्यवसाय करायला कोणाचीच ना नाही. डाळिंबाच्या, अरे तुम्हाला पटायला पाहिजे, तुम्ही ते सडके डाळिंब त्या गटराच्या मध्ये गोण्या बाचक बांधून ठेवता, खरं का खोटं आहे, माझ्याकडे फोटो आहे, व्हिडिओ आहे. लोकांना बापू त्या डाळिंब त्या गटर आहे का त्या रस्त्याच्या खालचं, त्या गटारामध्ये ठेवतात, दुसऱ्या दिवशी ते काढतात, ते लोकांना खाऊ घालतात. काय हा प्रकार? ए हे व्हिडिओ आहे माझ्याकडं, बोला रे आपल्या नवीन आणि त्यांना खरंय खोटं आहे हे आज नाही चालू. सुदैवाने मीही तीन वर्ष होतो, आज पूर्वी होतो, आताही दोन वर्ष, पाच वर्षापासून मी पाहतोय त्या गटरामध्ये डाळिंब घालतात, ते फेकून दिलेले डाळिंब आणतात. सगळ्यांनी काही असतील चांगल्या. ही ही परिस्थिती आहे. कचरा शिवाजी महाराजांच्या नावाच्या तिथं महाराजांच्या नावावर थुंकतात ते व्यावसायिक तिथले. खरं खोटं विचारा यांना, आमचे हे विचारा, शिवाजी महाराजांच्या नावावर थुंकतात गुटखे खाऊन, यांना व्यवसाय करू द्यायचे. त्या हजार रूमच्या तिथं एवढी घाण करतात, एवढी घाण करतात, भयानक घाण करतात आणि ही घाण आम्ही साफ करायची. व्यवसाय करायला आमचं, आम्ही तुमच्याकडं ना खरं सांगायचं ना, तुम्ही व्यवसाय म्हणून व्यवसाय करतात म्हणून कारवाई नाही करत. आम्ही जो बेशिस्तपणामुळे जे करतात ना त्याच्यामुळे आम्ही कारवाई करतो. व्यवसाय करायला आमचा कधीच विरोध नाही. ज्या पद्धतीने नगर मनमाड हायवे मागे त्या पंढरपूरच्या वारीमध्ये तो ट्रक घुसला होता आणि तो ट्रक घुसल्यामुळं वीस पंचवीस वारकरी एक्सपायर झाले दुर्दैवाने. आता मला सांगा, रस्त्याच्या मध्यभागी व्यवसाय करतात, उद्या एखादी गाडी घुसली आणि एखादी दुर्दैवाने एखादी घटना घडली, आम्हालाच विचारणार सगळे नगरपालिका काय करत होती इतके दिवस. आम्ही मला दिवसभर कितीतरी लोक शहरातले व्हिडिओ काढतात, फोटो काढतात आणि कॉल करतात की ह्या अतिक्रमणवाल्यांचं साहेब काही करा, यांच्यावर कारवाई करा, पा-, चालणं मुश्किल झालंय, पाय ठेवणं मुश्किल झालं. आम्हाला हौस नाही हो, माझ्याकडे लागेल तेवढे काम आहे, हे कामं करायची आम्हाला हौस नाही. मी बापूला भैयाला काल परवा बोललो की हे जे आहेत ना याच्यात इतका वेळ जातो, आम्हाला ही कारवाई करण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. याच्यात इतकी एनर्जी जाती, चांगल्या कामाचा वेळ याच्यात जातो, दिवसभर लोक येतात, आता तुम्ही भेटायचं सोडून दिलं, इतकं डोकं खातात, इतकं डोकं खातात, याच्यात आम्हाला कारवाई करण्याची अजिबात इच्छा नाही. परंतु ज्या पद्धतीने आम्ही कारवाई नाही केली का लोक परत बसू देत नाही आम्हाला, नगरपालिका कारवाईच करत नाही, चालायला रस्ते नाही. या नगर मनमाड हायवेच्या मध्यभागी व्यवसाय करतात. खरंय खोटं आहे? तुमच्या याच्यापासून या आपण नगरपालिकेच्या समोरच ती बाजू, तिथून जर विचार केला तर लक्ष्मीनगर पर्यंत, लक्ष्मीनगरचा फुटपाथ त्या दुकानदार पॅक करून टाकतात आणि पुढे डांबरी रस्त्यामध्ये इथून तिथून ते ठेलेवाले बसतात. बरं, एक साईडला पण नाही बसत. कोण फुटपाथवर आणि फुटपाथच्या खेटून बसतं सांगा मला? कोणीच बसत नाही. नगर मनमाड हायवेच्या फुटपाथवर जर बसले असते तर आम्ही कधी कारवाई केली नसती. कोणीच फुटपाथवर बसत नाही, डांबरी रस्त्यावर बसतात. उद्या जर काही झालं तर आम्हाला जा विचारणार आहे, डांबरी रस्त्यावर बसतात की नाही सांगा ना, खरं आहे का खोटं आहे? सगळे डांबरी रस्त्यावर बसतात. मनोज कुमार पथवर रोडच्या मध्यभागी बसतात, एकदम सेंटरला. खरं आहे का खोटं आहे सांगा ना. माझ्याकडे सगळ्यांचे व्हिडिओ आहे, सगळ्यांचे फोटो आहे. आमच्या लोकांना सक्त वॉर्निंग दिलेली आहे, फोटो काढा आणि मग कारवाई करा. मला माहिती आहे लोक येतात, परत आम्हाला जा विचारतात, मग खरं खोटं करतात, मग आम्ही फोटो काढून ठेवतो, व्हिडिओ काढून ठेवतो. शहरात सगळीकडे कॅमेरे पण लावलेले आहे, त्याच्यामध्ये पण आहे. हे शिर्डी आहे, इथं लाख एक लाख लोक रोज दर्शनाला येतात. तुमच्या दृष्टीने ते फक्त गिराईक आहे.
तुमच्या दृष्टीने त्यांनी फक्त तुमचा माल विकत घेतला पाहिजे, तुमचं बाकीचं काही घेणं नाही तुम्हाला त्याच्याशी. रस्ते ब्लॉक झाले, अस्वच्छता झाली, चालायला जागा नाही राहिली, याच्याशी कोणाला काही घेणं नाही. आम्ही सांगून सांगून थकलो, गाड्या सोडून सोडून थकलो. आता मी ते ठीक आहे यांच्या म्हणण्याखातर आम्ही ते तोडणं बंद केलं, ठीक आहे आम्ही जमा करतो, परंतु तुम्ही सुद्धा आता बापूंनी सुरुवातीला विचारलं शिर्डीतले किती आहे, सावळी विहीरची किती आहे, गोदावरी वसाहतची किती आहे, साकुरीची किती आहे. आता मी तर चेहऱ्यानिशी सांगू शकतो की याच्यातले पन्नास टक्केच्या बाहेर वर शिर्डीचे, शिर्डीच्या बाहेरचे, पन्नास टक्केपेक्षा जास्त शिर्डीच्या बाहेरचे. परंतु आम्हाला शिर्डीच्या बाहेर असल्याचं सुद्धा काही अडचण नाही, सगळे व्यवसाय करा, आमचं त्याच्याबद्दल हरकत नाही. शेवटी व्यवसाय करायचा अधिकार असं शिर्डीच्याच लोकांना आहे, बाहेरच्या लोकांना नाही, असं काही नाही आहे तसं. परंतु शिस्त मात्र सगळ्यांनी पाळावं लागेल. तुम्ही शिस्त पाळत नाही. मी सर्व जरी इथे असले तरी मी सर्वांना सांगतो, तुम्ही एक साईडला एका बाजूला व्यवसाय केला आम्ही कारवाई करणार नाही, परंतु रस्त्याच्या मध्ये जर आले असे तुम्ही शंभर जरी मोर्चे आणले तरी आम्ही कारवाई करणार. हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. तुम्ही एक साईडला व्यवसाय करा, आम्ही कोणावरही काहीही कारवाई करणार नाही. तुम्ही म्हणता दोन तासाची वेळ द्या, आम्ही चार तासाची वेळ देऊ तुम्हाला. व्यवसायाचं करायला कोणाचीच ना नाही, चार काय पाच तासाची देऊ, परंतु शिस्त पाळली पाहिजे. उद्या माग अभय भैया योगिताताई नगराध्यक्ष होत्या, आम्ही जॉईंटली कारवाई केली, आम्ही एक विचारानं कारवाई करायचो, रस्ते अडवले म्हणून काय झालं, काय नाही झालं, व्यवस्थित चालू राहत. एक लक्षात घ्या, तुम्ही जसे दोनशे लोक इथं आलेत का कारवाई करू नका म्हणणारे, तसं कारवाई करा म्हणणारे दहा हजार लोक बसलेले आहेत बाहेर, हेही तुम्ही लक्षात घ्या. परंतु तरी सुद्धा आम्ही दोनशे लोकांच्या रोजीरोटीच्या बाजूने उभं राहू, परंतु तुम्ही जर शिस्त पाळून व्यवसाय करत असाल तरच आम्ही तुमच्या बाजूने उभं राहू, अन्यथा ती कारवाई थांबणार नाही. तुम्हाला आम्ही सामान उचलणार नाही, आम्ही तुम्हाला दोन तासाची वेळऐवजी चार पाच तासाची वेळ देऊ, तुम्ही एक बाजूला बसा, अस्वच्छता करू नका. आता तुमचे घोडे नाही चालणार आम्ही, ते घोडे त्यांची लाद आम्ही उचलायची का इथून तिथून? इतके रगेल आहे बापू सांगा, त्या प्रसादालय रोडला रोडच्या मध्यभागी तो टांगा उभा करतात, काही करा नाही ऐकत, पोलिसांना नाही ऐकत, ऐकतात का विचारा त्यांना, अजिबात ऐकत नाही. रोडच्या मध्यभागी उभे राहतात, ती लाद माझे सफाई कर्मचारी माणसंच आहे, ते काही जनावर आहे का? व्यवसाय तुम्ही करायचे आणि त्यांच्या घोड्यांची लाद आम्ही उचलायची का? कंटिन्यू ती लाद आम्हाला उचलायला लावता. आणि बरं ठीक आहे, तेही स्वच्छता म्हणून आम्ही केलं असतं, परंतु रोडच्या मध्यभागी उभे राहतात, त्यांची घाण उचलायला सुद्धा त्यांची गाडी बाजूला करत नाही. काल मी व्हिडिओ पाठवला तुम्हाला, तो व्हिडिओ बघा. ते घोडा गाड्या त्या भक्तांच्या इनोव्हावर जाऊन त्या इनोव्हाच्या काचा फोडल्या, त्या गाड्या चेपून टाकल्या. आणि काय यांना, आणि यांना काय शिस्त, यांना मी हजारो वेळा सांगितलेले आहे. आम्ही मी त्या याच्यावर जाऊन प्रसादालय रोडला जाऊन कर्मचाऱ्यांनी सोडा, मी स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही ह्या गाड्या एक साईडला नाही राहत उभ्या, आणि मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की अजून इथून पुढे सुद्धा नाही राहणार, कारण ते त्यांच्या अंगातच नाही ती शिस्त, त्याच्यामुळे ते बंदच राहू द्या. ते काही ते ते घोडे ते चावले, ते बापू म्हणतात ते कुत्रे चावतं घोडे चाव, साक्षीदार आहेत ना. मला तक्रार तर या रमेश भाऊनी भाऊनी गोपीनाथ बापूंनी यांनी केल्या होत्या की ते घोड्यांचा काय त्रास आहे, व्हिडिओ पण पाठवले. असं नाही की बाबा त्याच्यामध्ये खोटं आहे काही, ते व्हिडिओ मी काल कैलास बापूंना पाठवले की त्या कशा गाड्या फोडल्या त्यांनी, आणि ते अतिशय बेशिस्त आहे. मी तुम्हाला सांगतो, त्या घोडावाले आणि उंटावाले, ते इलेक्ट्रिक गाड्यावाले, ते इलेक्ट्रिक गाड्यावाल्यांची काय परिस्थिती आहे. आता त्या गाड्यांची आपल्याच शिष्टमंडळ आलं होतं बापू की त्यांच्यावर कारवाई करा, त्यांनी आपल्या कैलास नानाला मारलं म्हणून, आणि नंतर आपलेच पदाधिकारी म्हणतात जाऊ द्या करू द्या व्यवसाय. हा काय प्रकार आहे? त्या गाड्यावाले अक्षरशः त्या पिंपळवाडी रोडला निलेश दादा आपल्याच लोकांच्या तक्रार होत्या की ते रोडच्या मध्यभागी त्या गाड्या घेऊन फिरतात, साई कॉम्प्लेक्सच्या परिसरात गाड्या घेऊन फिरतात, भक्तांना चालायला जागा राहत नाही. काही काही लोक जे साई भक्त आहे का मुंबईचे, गुजरातचे, दिल्लीचे, तिथे नामदार साहेबांना फोटो पाठवतात तिकडं, साहेब मला फॉरवर्ड करून देतात की अशी परिस्थिती आहे, आम्ही शिर्डीला आलो होतो एक वर्षातून दर्शनाला, पण अत्यंत वाईट परिस्थिती आणि अत्यंत वाईट अनुभव आम्हाला आले, असं ते ह्या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून साहेबांना मेसेज पाठवतात. मी तुम्हाला नामदार साहेबांनी मला फॉरवर्ड केलेले मेसेज तुम्हाला पाठवतो. आणि हे जे तुम्ही म्हणाले दिल्लीवाल्यांचा का विचार करता तुम्ही, अरे तेच तर तुमचे गिराईक आहे. ते जरी साई भक्त असले ते नाही तर सब कुछ बंद, बाकी काय. साई भक्तांची जर इथं येणं कमी झालं तर सगळंच बंद होईल, हॉटेल व्यवसाय बंद, रोजी तुमचे ठेलेवाले बंद, रेस्टॉरंट बंद, सगळंच बंद होईल. त्याच्यामुळं ह्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, तेही आपल्याला बघावं लागेल. पण कोणाला काहीही पडलेलं नाही, सगळ्यांना पडलंय माझा व्यवसाय झाला पाहिजे, बाकीचं काय ते शहर बंद पडलं तरी चालेल, अस्वच्छता झाली तरी चालेल, बेशिस्त झाली तरी चालेल, ट्रॅफिक जाम झाली तरी चालेल, माझा व्यवसाय. आणि मी तुम्हाला सांगतो, आमची चर्चा चालू आहे की सगळे जे व्यावसायिक आहेत त्या लिस्टमधले त्यांना जागा देण्याच्या बाबतीत आता आम्ही आता काही जागा दिल्यात, विशेषतः दिव्यांग लोकांना जागा दिल्या. आता त्यांचं माझ्याशी भांडण चालू होतं की आमच्यावर एक स्वतंत्र कायदा आहे, आम्हाला स्वतंत्र जागा द्या. आम्ही दिल्या जागा, आता जायला तयार नाही, आम्हाला इथंच बसू द्या. आता काही लोकांना आम्ही जागा द्यायला तयार आहे पण इथंच बसू द्या, असं होणार नाही. तुम्ही चार नंबर गेटच्या एंट्रीला ब्लॉक करणार तसं होणारच नाही. तुम्ही म्हणणार आम्ही एक साईडला बसतो, लोकांना जायला जायला, तसं होणार नाही. तुम्हाला एक साईडला आणि भक्तांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनंच व्यवसाय करावे लागतील. अशा पद्धतीनं व्यवसाय करायला आमची कधीच ना नाहीये. आमची ना फक्त रस्ते अडवणे, रस्त्याच्या मध्यभागी बसणे. आता साई कॉम्प्लेक्स, साई कॉम्प्लेक्सवाले नाही ना याच्यात कोणी. आता साई कॉम्प्लेक्सवाले दुकानाच्या बाहेर यायचं काही कारणच नाहीये. आता साई कॉम्प्लेक्सवाले दुकानाच्या बाहेर आल्यानंतर सगळ्यात जास्त तक्रारी कोण करतं माहितीये का?
साई कॉम्प्लेक्सवाले आतले दुकानदार की पुढच्या दुकानावाल्यांनी दुकानं पुढे घेतले म्हटल्यावर गिरायकाला आमच्याकडे यायला जागाच नाही. दिवसभर ते मागचे दुकानदार आमच्या मला माझ्या कर्मचाऱ्यांना फोन करतात, मेसेज करतात की यांच्यावर कारवाई करा, तुमच्यावर कारवाई करा. ही का आम्ही नाही करत स्वतःहून. तुम्हाला मी माझे मोबाईल दाखवतो, दोन तीन लोक माझ्याकडे या, गावातले लोक तुमचे व्हिडिओ टाकतात, गावातल्या व्यावसायिक, गावातले तरुण, गावातले युवक हे सगळे फोटो टाकतात. ह्या लोकांच्या बेशिस्तपणामुळे शिर्डीचं वाटोळं झालं आणि नगरपालिका काही करत नाही अशी मेसेज फिरवतात. मग कारवाई करायला नको. आता हे कागद आणला, मागच्या दहा बारा वर्षात झालेल्या गुन्ह्यांची एकवीस खून, सदतीस खुनांचे प्रयत्न, एकशे त्रेपन्न हाफ मर्डर म्हणजे दुखापत, बलात्कार अठ्ठेचाळीस, विनयभंग सहासष्ट, चोरी तेराशे साठ. हे रेकॉर्डवरच आहे, फक्त रेकॉर्डवर नसलेलं सोडून द्या काय असेल. आता कुठंतरी आम्हाला नगरपालिका म्हणून आमचं म्हणणं नाही हे तुम्ही केलं, आम्हाला माहिती तुम्ही याच्यामध्ये व्यावसायिक आहे, होतकरू आहे, परंतु आपल्या बेशिस्त व्यवसायामुळं सुद्धा ह्या लोकांचं फावून जातं, हे लक्षात घ्या. आता त्या साई कॉम्प्लेक्समध्ये किती श्रीरामपूरचे पोरं आहे सगळ्यांना माहित नाही का? व्हाईटनर घ्यायला घेता घे घेऊन येतात, गांजा वाढतात, सगळ्यांना माहिती आहे. हे तुमच्या गर्दी केल्यामुळं आणि याच्यामुळं ते बेशिस्तपणामुळं ते आड लागतात, तिथं गर्दी करतात, घाण करतात. त्यामुळं आम्हाला हे कंट्रोल करणंच आहे. पूर्ण बंदही नाही होऊ शकत आणि पूर्ण चालूही होऊ शकत नाही. पूर्ण जर म्हटलं हा ठीक आहे, ज्याला जिथं वाटेल तिथं बसा, असं जर मी म्हटलं उद्यापासून काहीच नगरपालिका करणार नाही असं मी डिक्लेअर केलं समजा, कोणी ढुंकून पाहायला सुद्धा येणार नाही. ज्याला जिथं वाटेल तिथं बसा, जिथं वाटेल तिथं व्यवसाय करा, चालेल काही शहर बंद पडून जाईल दुसऱ्या दिवशी, काहीच चालणार नाही. गुन्हेगारी वाढेल, हा नगर मनमाड हायवेला सुद्धा गाडी पास नाही होणार. त्याच्यामुळे आम्हाला आमची काही जबाबदारी आहे, आमचं काही कर्तव्य आहे, आम्हाला ते पार पाडावं लागतं. उद्या मी तुम्हाला तेच सांगतो की तुमचे दोनशे तीनशे लोकांपेक्षा ते पुढचे बा दहा पंधरा वीस हजार लोक आम्हाला इथे बसू देणार नाही. की नगरपालिकेचे लोक पगार कशाचा घेतात म्हणती, चालायला जागा राहिली नाही, नगरपालिका अस्वच्छता झाली, सगळे रस्ते ब्लॉक झाले, गुन्हेगारी वाढली, असं लोक आम्हाला विचार, आमची काहीतरी जबाबदारी आहे ना, आम्ही इतकी मोकळीक देऊ शकत नाही कोणाला, काही करा कसंही करा असं होऊ शकत नाही. त्यामुळे शिस्त ही पाळावी लागेल. आम्ही तुम्हाला जागा दे जागा दिलेल्याच आहे ऑलरेडी, परंतु परत माझे लोक आम्ही मी का तुम्ही येण्याची आवश्यकता नाही. काल माझी अभयभाई याची बोलणं झालं होतं, मी माझ्या अतिक्रमण विभाग प्रमुखाला सांगितलं होतं काल, काल मी जरा गडबडीत होतो, परंतु मी कालच तुम्हालाही पण सांगितलं होतं अरणेंना की ही जागा जी आहे ते आमचे लोक येतील आणि तुम्हाला जागा नेमून देतील आणि त्या नेमून दिलेल्या जागेमध्ये तुम्हाला व्यवसाय करावा लागेल. त्या नेमून दिलेल्या जागे नेमून दिलेल्या जागेमध्ये आम्ही काही साखर शिवायला नाही देणार, तिकडं कुठं नाही आहे तिथंच देणार, पण एक साईडला, आणि त्या एक साईडला दिलेल्या जागेच्या बाहेर कुणी आला तर मग बापू भैया माफ करा, आम्ही उचललो.
या जागेत तुम्हाला व्यवसाय करावा लागेल. आप हे, हे एक लक्षात घ्यावं, आमचा काय फायदा आहे तुम्हाला त्रास देण्यामध्ये? उलट डोकेदुखी, दिवसभर ती डोकेदुखी. माझा पगार वाढणार आहे का, कमी होणार आहे का? माझ्या कर्मचाऱ्याचं वाढणार आहे का, कमी होणार आहे का? पण शेवटी शहर चालवण्याची काहीतरी जबाबदारी प्रशासन म्हणून आमची आहे आणि ती आम्हाला पार पाडावी लागते. जसं बापू म्हटले, जसे विकास कामं करणं जसं महत्वाचं आहे, तसं ह्या गोष्टीला शिस्त लावणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. ते जर नाही चाललं तर उद्या हा घोडे आले, उंट आले, परवा हत्ती येतील मोठे, हत्तीवर राऊंड मारायचे दोनशे रुपये म्हणतील, का नाही येणार? येतील ना, त्याला काय, का नाही येणार? कुठेतरी तर कंट्रोल ठेवा ना. आपल्याला सांगावं लागेल बाबा नको आणू हत्ती, इथं रस्ते छोटे, काहीतरी तर आपल्याला इंटरफेअर करावं लागेल ना. हेच तोच इंटरफेअर आहे की आपल्याला कुठं ना कुठं प्रशासनाची शिस्त ही ठेवावी लागेल. आमचे लोक तुमच्याकडे येतील सगळ्यांना एका जागेवर, आणि ते जे भक्तांना तुम्ही जो त्रास देता, सडके डाळिंब खाऊ घालता, ते सुद्धा आम्ही सहन नाही करणार. शेवटी साईबाबा जे आहेत, बाबांनी ही शिकवण दिली का आपल्याला, भक्तांना सडके डाळिंब खाऊ. अरे मी आत्ता जर गेलो ना इथून, तुम्ही इथंच बसा, आमचे लोक जर गेले ना, किमान पाच गोण्या सडक्या डाळिंबाच्या उचलून आणतील तुमच्याच. सांगू का, अशी परिस्थिती. हे जे आहे ना, असं करू नका. ज्या पद्धतीनं अस्वच्छता आहे, शेवटी नगरपालिका म्हणजे काय, आमची ही काही खाजगी संस्था नाही, ही लोकांचीच संस्था आहे, सार्वजनिक संस्था आहे. आम्हाला लोकांच्या भल्यासाठीच इथं थांबायचं आहे. लोकांचं भलं म्हणजे फक्त दोनशे लोकांचं भलं नाही होऊ शकत, शहराला शिस्त लागली पाहिजे. ठीक आहे, तुमच्या रोजीरोटीला आम्ही हॉकर झोन सुद्धा पुढच्या एका दीड महिन्यामध्ये हॉकर झोनचा आम्ही करतोय, आमचं चाललंय नियोजन. हॉकर झोन म्हणजे ज्याला त्याला कायमची स्वतंत्र जागा व्यवसायाला द्यायचा आमचा विषय चाललेला आहे, परंतु त्याला थोडासा वेळ लागतोय. आज रोजी आम्ही तुम्हाला जागा नेमून दे-, देतो, किंवा दिलेल्याच आहे, आहे तिथंच देतो. एक साईडला तुम्ही करत असाल तरच हे तुमच्या, तुमचे सहकार्य आम्ही करू शकतो. जर तुम्ही, अ, समजा नाही केलं तर तसं काही होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता, आ, स्वच्छता जी आहे, आता तुम्ही हे जे म्हणताय की नगरपालिकेची गाडी, अहो नगरपालिकेची गाडी आली की तुम्ही पळून जाता, दुसऱ्या मिनिटाला बरोबर रोडच्या मध्यभागी उभे राहता. खरं खोटं आहे? शंभर टक्के खरं आहे. आता मला, अ, माझा बाहेर गावच्या लोकांना व्यवसाय करायला माझा विरोध नाही, आमचा विरोध नाही, आणि कारण ते शक्य पण नाही आहे शोधणं. कोणी थोडं त्या गंध लावणार पोरांकडून लिहून घेणार आहे, हा शिर्डीवाला आहे आणि हा गोदावरी वसाहतवाला आहे, हा कोपरगाववाला आहे, हा मनमाडवाला आहे, हा वैजापूरवाला आहे, ते कोणी लिहून घेऊ शकत नाही. आम्हाला ते शक्य पण नाहीये तसं करणं. दहा लोक शिर्डीचे बसले, तीन लोक जर बाहेरचे बसले तर ते तीन लोक त्या दहा लोकांमधून हुडकून काढणं सोपं नाहीये. त्यामुळं तसा आमचा विरोध नाही, राहतावाल्यांनाही नाही, साकोरीवाल्यांनाही नाही आणि सावळीवीरवाल्यांनाही नाही आमचं. याच्यामध्ये मला माहिती पन्नास टक्केच्या वर हे साकोरी राहत आणि सावळीवीरवालेच, या महिला ज्या आहेत ना, या महिला हे साकुरी, सावळीविहीर आणि गोदावरी वसाहत इकडच्याच आहे.
सावळे सावळे
लक्ष्मीनगरच्या आपल्या जर सोडल्या तर बाकीच्या महिला ज्या आहेत त्या तिकडच्या आहेत सगळ्या, लग्न दोन तीन सीतानगरच्या असतील. तर ह्या ज्या आहेत ना हे सगळ्या बाहेरच्या आहेत, पण आमचा तुम्हाला विरोध नाहीये, हे लक्षात घ्या. आमचे कामगार साठ सत्तर टक्के कामगार सुद्धा सावळीविहीरचे, गोदावरी वसाहतचे, साकुरीचे आहेत. आम्हाला काही अडचण नाही तुम्हाला व्यवसाय करायला, पण शिस्त पाळावी लागेल. आमचे लोक तुमच्या सोबत येतील, तुम्हाला जागा दा. हा दुसरा एक महत्वाचा विषय बोलायचा राहिला, याच्यामध्ये जे लोक म्हणजे आपले लोक बापू गावातले पदाधिकारी असतील किंवा हप्ते घेतात ना हॉटेलवाले आणि पुढं जे घेतात ना ते आम्ही ते दुकान मात्र आम्ही तोडूनच टाकणार. म्हणजे आमचे लोक असे आहेत बापू आपले काही लोक की दुकानापुढं युपीवाला बसवायचं, त्याच्याकडून पाचशे घ्या, कोणाकडून सातशे घ्या. काल मला तर एक जण म्हटला की दोन दोन तीन तीन पाच पाच हजार रुपये पण रोज घेतात. म्हटलं एवढं तर नसतील, मला तेवढं अजून माहित नाही, परंतु असे जर असतील ना तर हे हे आम्ही फुकट देतो ना तुम्हाला रस्त्याला एका बाजूला. तुम्ही ही हप्तेखोरी जी आहे ना ती अजिबात आम्ही सहन करणार नाही. हे जे हप्ते देणं, याला पाचशे दे, त्याला दोनशे दे, त्याला तीनशे दे आणि चालू दे. तुम्ही नगरपालिका कर्मचाऱ्यांना आरोप करता, गावामध्ये किती तुम्हाला सुद्धा शंभर नावं सांगता येतील की जे लोक दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपये जागा पालिकेची, जागा सरकारी, त्याच्यावर बसायचे पैसे कोण घेतो? मागचा दुकानदार घेतो. त्या भागातला जो कोणी सो कॉल्ड स्ट्रॉंग माणूस आहे तो जमा करतो. ही चूक आहे भैयाने, आम्ही याला नेहमी विरोध केलेला आहे या गोष्टीला. तर ते प्रकार कोणीही चालू देऊ नका, तुम्ही कोणाला पैसे देऊ नका. पन्नास रुपयाची पावती फाडा फक्त एक साईडला व्यवसाय करून, बाकी हे जी हप्तेखोरी ना ती बिलकुल नाही चालू देणार आम्ही.
तीन टाईम हप्ता झाला, तीन टाईम येतात.
तीन टाइम हप्ते बाबा हेच सांगतो, सकाळवाला वेगळा, दुपारवाला वेगळा, तीन
नाही नाही, रविवार, मंगळवार, गुरुवार.
रविवार, मंगळवार, गुरुवार. ही जी हप्तेखोरी हे आमच्या सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांना कमी पडलंय थोडंसं, त्याच्यामुळं हे जरा जमा करायचं काम चाललंय. हे हे अजिबात सहन करण्यासारखं नाही. कोणाला काही पैसे द्यायचं काही कारण नाही. एक रुपया देऊ नका कोणाला. जो पैसे देईन कळलं ना त्याची गाडी पहिली उचलणार आम्ही, एक नंबर. तुम्ही व्यवसाय करा, आम्ही तुम्हाला हे नाही, पण हे मग आम्ही नगरपालिकेकडे काय होतं की मग हे हप्तेखोरी करून हे व्यवसाय चालू आहे असा मेसेज जातो, मग ते नाही आम्ही चालू देणार. तसं जर जागा पालिकेची आणि हप्ते कोण घेतोय, तिथला बाजूचा कोणीतरी माणूस घेतो. म्हणजे मला विशेष वाटतं हजार हजार रुपये रोज देतात, विशेष आहे. बरं कोण देतं माहितीये का? हे अण्णा ज्यांची मोठी हॉटेल आहेत, मोठे हॉटेल आहेत, परंतु हॉटेल असूनही हॉटेलमध्ये पकवतात, ते शिजवतात आपल्या भाषेत आणि गाडीवर विकायला नेतात.
युपी बिहारवाले, पाणीपुरीवाले वगैरे, युपी बिहारवाले आहे ही आपली अडचण नाहीये, पण हप्तेखोरी करतात ही आपली अडचण आहे. ते तिथं पैसे देऊन हे करतात, ते आम्ही चालू देणार नाही. म्हणजे तुम्ही स्थानिक आहे, तालुक्यातले आहे, जिल्ह्यातले आहे, राज्यातले आहे, त्याला किंवा राज्यातले असण्याचं आम्हाला काही दुःख नाही, परंतु प्रॉब्लेम हा आहे की शिस्त पाळत नाही. तुम्ही शिस्त पाळा. कितीतरी पाणीपुरीवाले डोखे मार्केटला, जोशी शाळेसमोर रस्त्याच्या मध्यभागी गाडी लावतात, एकदम मध्यभागी. कित्येक वेळा मी पाहिलं, मी स्वतः सांगितलंय, एवढा मोठा पन्नास फुटाचा रस्ता आहे, पन्नास फुटाच्या रस्त्यावर एक साईडला उभं राहिला, आम्ही कधी कारवाई करणार? पण तो सिटी मार्केट सेंटरला उभं राहत का? सेंटरला उभं राहत सेवाधाम तर तिथं सेंटरला उभं राहत का? कनकुरी रोडला इथं सेंटरला उभं राहत. तुमच्या आता कनकुरी रोडला ते पुढे एवढं वाढत चाललं मस्जिदकडं, रोडच्या साईडला व्यवसाय करायला हरकत नाही, रोडच्या सेंटरला व्यवसाय करतात. काय कारण आहे? लोकांनी जायचं कुठून, यायचं कुठून? ही जर तुम्ही शिस्त नाही पाळली तर तुम्ही असे शंभरही मोर्चे आणले, तुम्ही दोनशे जण जरी बाजूला असले तरी बाकीचे पन्नास हजार लोक आमच्या सोबत आहेत, यांच्यावर कारवाई करा म्हणून. ही दुसरी बाजू पण तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं तुम्ही तुम्हाला तुम्ही आमची अजिबात दुश्मन नाही. तुम्ही एक साईडला व्यवसाय करा, आम्ही तुमच्या व्यवसायाला आड येणार नाही. परंतु जर तुम्ही एका बाजूला हे केलं, एका सेंटरला उभे राहिले तर कारवाई अटळ. आम्ही तुमचं सामानही उचलणार नाही, आम्ही तुमच्यावर कारवाई करणार नाही. फक्त तुम्ही एका बाजूला व्यवसाय करा, एवढं तुम्हाला पाळावं लागेल. साहेब,
मान्य आहे का साहेब? काय म्हणते, मान्य आहे का?
हो हो, मान्य आहे.
हात वर करून सांगा ना ते काय आहे?
मान्य आहे, मान्य आहे.
अस्वच्छता करायची नाही, एका बाजूला व्यवसाय करायचा. जे गुन्हेगारी वृत्तीचे लोक असतील, जसे दादा म्हटले तसे ते लोकांची सुद्धा तुम्ही आम्हाला माहिती द्यायची, ते आम्ही ते सगळं व्यवस्थित त्यांचं हे करतो. आणि हे जर कोणी पाळणार नसेल तर तुम्हाला मग शेवटी कारवाईला सामोरं जावं लागेल, त्याला काही पर्याय नाही. आता आम्ही थोडी शिथिल करू आजपासून, जी कारवाई आहे बंद होऊ शकत. बंद झालं तर मग तर मला नगरपालिका, तुम्हाला माहिती आहे का परिस्थिती काय आहे?
वाढून जाईल वाढून जाईल.
मी ज्यावेळेस नगरपालिकेत, आज मी तिकडे मोजणी करायला गेलो, भैयानी बोलवलं, मी इकडे आलो, नगरपालिकेत मला यायला सुद्धा जागा राहत नाही. नगरपालिकेत माझी अवस्था ही, नगरपालिकेमध्ये इकडून यावं सगळ्या गाड्या लावलेल्या, इथून तिथून या काळ्या पिवळ्या असतील, शिंगणापूर असतील, इकडून यावं इकडूनही सगळ्या गाड्या लावलेल्या. चीफ ऑफिसरची ही अवस्था आहे, बाकीचं काय घेऊन बसले तुम्ही? आता शेवटी मग आम्हाला तिथं त्या गाड्यावाल्यांना थोडी कारवाई करा. आता जर आम्ही कुठंच काही कारवाई केली नाही तर मला तर नगरपालिकेतही येता येणार नाही, अशी परिस्थिती.
साहेब, दोन विषय आणखी आहे महत्वाचे, की गाड्यांची जी साईज आहे ती कमी केली.
त्याच्यामुळे बंद काहीच नाही होऊ शकत. तो टाइम आम्ही चर्चा करतो, तो टाइम आम्ही नेमून देतो. आणि खुना करून द्यायचा आहे का?
हा, आणि त्याच्या बाहेर कोणी जाणार नाही.
जागेचे स्पॉट मारले. हा, जे जिथे
काय माहिती आहे का, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या क्षणाला मी तुम्हाला खुना करून देऊ का त्या क्षणाला यांची लाईन आहे का, मग दादा गेले
नाही, माग.
हा, तिकडचे सगळे हॉटेलवाले माझ्या कॅबिनमध्ये येऊन बसले, तुम्ही त्यांना अधिकृत करून टाकलं म्हणतील.
नाही, फक्त मग चारी बाजूचे त्या इकडची इकडची आणि पुढं बस एवढं दोन कॉर्नर द्या म्हणजे.
शेवटी आपल्याला ते सगळ्यांचा विचार करावा लागेल. सगळे पंजाबी लोक असतील, डॉक्टर गोंदकर असतील, हे सगळे लोकांच्या तक्रारी चालू होऊन जातात की ही आमची अधिकृत जागा आहे, आमच्या अधिकृत जागांना व्यवसाय करत नाही आणि यांच्या अनधिकृत जागांना तुम्ही करू देतात. आम्हाला ते.